ताई, की तुला कधी वाटलं होतं का की तुझं ग्रँड welcome जे आहे ते हेलिकॉप्टर मधून होणार आहे तुझ्या सासरच्या घरी? काय सांगशील त्याबद्दल?
मी अस्मिता शिकेतोड. अ, माझे आई वडील लहान असतानाच वारले. अ,
आई वडिलांच्या जागेवर आई वडील झाले.
आई वडिलांच्या जागेवर सासू सासरे मिळाले. अ,
हेलिकॉप्टर माझी
काय सांगशील, तुझ्या काय भावना आहेत की आज तू हेलिकॉप्टर मधून तुझी हम्म.
आणि मी अ, स्वप्नात पण पाहिलं नव्हतं माझी हेलिकॉप्टरमध्ये एंट्री होईल असं.
मी भास्कर शिकेतोड, राहणार आंतरवली. मी शेतकरी असून ही जगाला दाखवून देतो शेतीमधनं काय उत्पन्न आहे. आणि माझी वर माझी वर आपलं माझी मिरवणूक मोटरसायकल होती, पण माझी इच्छा होती की माझ्या मुलांची हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक हवी. हे माझं स्वप्न पूर्ण मी केलं.
आणि आज ते स्वप्न तुम्ही पूर्ण केलंय.
ह्यांच्या लग्नात हो, पूर्ण केलंय. ह्यांच्या लग्नाचं एक बोला. त्यांच्या लग्नात थोरल्या मुलाला पण हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक होती आणि धाकट्या पण मुलाची हेलिकॉप्टरमधनंच मिरवणूक काढली.
दोन्ही मुलांची.